रस्त्यात अडवून मारहाण करून मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी एक लाख तेवीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल आणि रोख रक्कम बळजबरीने चोरी केल्याचा गुन्हा दाखल होताच सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा महामार्ग येथील फुलपाखरू गार्डनजवळ येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून उमेश प्रल्हाद खानपटे, सूरज चिंतामन पवार यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चार मोबाईल, एक मोटारसायकल असा एकूण एक लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपी त्यांची त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजसमध्ये तांत्रिक विश्लेषण सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.